सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, वेदांतचा आणखी एक सीसीटीव्ही समोर आलाय. जय महाराष्ट्राच्या हाती हा सीसीटीव्ही लागलाय. अपघाताच्या काही वेळेपूर्वीच वेदांत हा पोर्शे चालवत होता. वेदांतचा आणखी एक व्हिडिओ हा समोर आलाय. आपण दृश्यांमध्ये पाहतोय, अपघाताच्या अगदी काही वेळांपूर्वीचाच हा व्हिडिओ आता समोर येतोय. सीसीटीव्ही मध्ये हा व्हिडिओ चित्रित झालाय. आणखीन एक महत्त्वाचा हा व्हिडिओ ठरू शकतो या संपूर्ण घटनेमधला. बाजूलाच पोर्शे कार आहे आणि आपण दृश्यांमध्ये पाहतोय वेदांत हा त्याच ठिकाणी होता. आपल्या नातेवाईकांना तो मित्रांना भेटतोय. अपघाताच्या पूर्वी काही वेळापूर्वीचीच ही दृश्य आहेत आणि तो पोर्शे कार चालवत असल्याचं देखील आपण या दृश्यांमध्ये बघू शकतो. आणखी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ हा समोर आलाय. सीसीटीव्ही मध्ये ही संपूर्ण घटना कैद झाली.